मंजर समेट लाया हूँ मैं मेरे गाँव के, दिल को जो रिझा रहे हैं झोंके हवाओं के. माझ्या महाराष्ट्रभर पसरलेल्या मित्रांना, ज्यांना आंबोऱ्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता होती, त्यांना मी काल शब्द दिला होता की मी प्रत्यक्ष आंबोऱ्यात जाईल आणि तुम्हाला आंबोऱ्याशी इंट्रोड्यूस करेल. तर त्या दिलेल्या शब्दानुसार आज मी आत्ता आंबोऱ्यात पोहोचलो आहे. माझ्या मागे ही जी विस्तीर्ण रांग दिसते आहे ती पुढे पहाडांची जी विस्तीर्ण रांग दिसते आहे ती पुढे त्या कोलासूरपर्यंत जाते. कोलासूर हे आराध्य दैवत आहे आंबोऱ्याचं, या आंबोऱ्याच्या नगरीचं. माझ्याकडे फार तांत्रिक सेटअप नाही आहे आणि मी काही प्रोफेशनल यूट्यूबर नाही आहे. फक्त जसं काल मी सांगितलं की माझ्या काही मित्रांना आंबोऱ्याबद्दल खूप जाणून घेण्याची उत्सुकता होती आणि काल मी अनायासे गावात होतो, म्हणून मी ठरवून आज आंबोऱ्यात आलो आणि हा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि यामागे थोडीशी एक चिंता पण आहे, कारण आंबोऱ्याच्या संदर्भात मी आणि माझ्या इतर सहकाऱ्यांनी पण अनेकदा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर या गावाचं महात्म्य ठेवण्याचा प्रयत्न केला, त्याचे ऐतिहासिक संदर्भ दिले, त्याचे ऐतिहासिक दाखले दिले, पण अजूनही त्याची दखल जशी घेतली गेली पाहिजे तशी घेतली गेलेली नाही आहे. विकास वगैरे होतो आहे इकडे मोठा आणि त्याला एक वेगळा लूक प्राप्त झालेला आहे आंबोऱ्याला, हे खरं आहे, मला तिकडे जायचं नाही. पण मराठीचा पहिला ग्रंथ मुकुंदराज स्वामींनी विवेक सिंधूच्या रूपात या आंबोऱ्यात दिलेला आहे आणि तशी आंबोऱ्याची ओळख जगभर व्हायला पाहिजे, हा माझा आणि माझ्या इतर सहकाऱ्यांचा प्रयत्न आहे. आणि तो आत्ताचा नाही की आम्ही जोपर्यंत तरुण झालो तेव्हापासून आम्ही हे सगळे प्रयत्न करतो आहोत, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर प्रयत्न करतो आहोत, परंतु अद्याप त्याला काही आम्हाला अपेक्षित असं यश मिळालेलं नाही आहे. ते मिळावं यासाठीचा हा एक प्रयत्न आहे. आणि जसं मी काल बोललो होतो की माझ्या मित्रांना जी जाणून घेण्याची उत्सुकता आहे आंबोऱ्याबद्दल, ती उत्सुकता शमवण्याचा पण हा एक प्रयत्न आहे. त्या प्रयत्नातली ही पहिली कडी. आत्ता मी आंबोऱ्याच्या वेशीवर उभा आहे. इथून पुढे माझा आंबोऱ्याचा प्रवास सुरू होणार आहे. जसं मी आधी सांगितलं की माझ्याकडे कुठलाही टेक्निकल सेटअप नाही आहे, त्याच्यामुळे मला असा सलग व्हिडिओ नाही बनवता येऊ शकणार, पण अशा एक छोट्या छोट्या कड्या आपण आंबोऱ्याच्या गुंफणार आहोत आणि त्याची एक सुंदर शृंखला निर्माण व्हावी आणि एक 3-4 एपिसोडमधनं मला आंबोरा <clears throat> उलगडून सांगता यावा, हा माझा प्रयत्न आहे. धन्यवाद.